चांगली लोक त्याच्या कोणी नादीही लागणार नाहीत आणि त्याला कोणी सपोर्टही करणार नाहीत. ही पॉईंट लक्षात घ्या मराठा समाजाने. म्हणजे जे जरांगे पाटलांना सपोर्ट करतात, जे जरांगे पाटलांच्या आरक्षणासाठी सोबत आहेत, म्हणजे आरक्षण आपलं आहे पण जे जरांगे पाटलांच्या सोबत आरक्षणासाठी संघर्ष करायला जो मराठा समाज आहे ना, तो समाज चांगला नाही बरं का, असं वानबोडेबाईंचं म्हणणं आहे, माझं नाही. लोकांना कळून चुकलंय हा येडा आहे, ह्याच्या तोंडाला लागून काही उपयोगच नाही. हो, जरांगे पाटील येडा इथे लोकांना कळून चुकलंय ना. आता तुम्ही किती शहाणे आहेत ना हे लोकांना कळेलच आणि लवकरच कळेल. त्यासाठी टीप परत एकदा वेट अँड वॉच. तुम्ही किती शहाणे आहेत, तो येडा आहे असू देत, पण तुम्ही किती शहाणे आहेत हे पब्लिकला लवकरच कळणार आहे. बघा ना, त्याच्यात ती नियोजन बैठकी आहेत ना, त्याचे कुठं व्हिडिओ व्हायरल होतात का हो? त्याचे नियोजन बैठकी आता चालू आहेत त्या नाही होत, कारण त्या बैठकीला लोकच येत नाहीत आता. हो का? मग तुमच्या आंदोलनाला किती लोक आलते हो? तुमच्या आंदोलनाचे व्हिडिओ फक्त तुम्हीच टाकले होते हो, बाकी कोणी पत्रकार म्हणा किंवा सोशल मीडियावाले कुणी आलेच नाहीत तिथं. आणि तुम्ही जे पीडित महिला पीडित महिला म्हणून ओरडत होते ना, हम्म कुणीच नाही. मग त्यासाठी तुम्हाला राखेल ओतून पिटवून घ्यायच्या धमक्या देऊन रडावं लागलं, तरी सुद्धा लोक आले नाहीत हो. आणि आमचे फडणवीस साहेबही आले नाहीत. हम्म. मीडियावरचे जे त्याच्या बाईट आहेत ना, त्याच्या खाल्ल्या कमेंट बघा. अरे वा, वानबोडे मॅडम सुधरल्या हो, कमेंटकडे लक्ष द्यायला लागल्यात. हा, व्हिडिओ खालच्या जे बाईट, व्हिडिओच्या जे बाईट आहेत त्याच्या खालच्या त्यांच्या कमेंट बघा म्हणतात. आता मी पब्लिकला थोडं सांगतेच, पब्लिकनं काय करावं की लोक काय म्हणायला लागले माहीत आहे, गपरे आम्हाला शेतातलं कामं करू दे, अशा जरांगे पाटलांच्या व्हिडिओ खालच्या जी बाईट दिलेले जे आहेत आणि त्याच्या खाली जी कमेंट आहेत ना, ते अशा कमेंट आहेत. मग जरा मी काय म्हणते, वानबोडेबाईचं फेसबुकला अकाउंट आहे ना, तिथं जाऊन बघा ना लोकांच्या कमेंट, इतक्या सुंदर कमेंट आहेत ना, इतक्या सुंदर. मी तर असं म्हणते त्या कमेंट बघून असं सांगावं वाटतं, आतापर्यंत जरांगे पाटील कधीच ओरडले नाहीत बरं का, मला घाण कमेंट करतात म्हणून मी आत्महत्या करते, मला वाईट फोन करतात म्हणून आत्महत्या करते म्हणून कधीही रडले नाहीत, ओरडले नाहीत, शिवीगाळ केली नाही कमेंट करणाऱ्याला. नाही नाही, वानबोडेबाईंनी कमेंटचा विषय काढला म्हणून बोलते, एक महिला म्हणून वाईट कमेंट कुणीच करू नये. मी पहिलंच काय सांगितलेलं आहे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये की त्या वाईट कमेंट करण्यापेक्षा सरळ तुम्ही एक चौकीत जाऊन अर्ज द्या, प्रतिष्ठित व्यक्तींवर घाणेरड्या शब्दात बोलते तर ते काहीतरी सारथी लागेल. पण ठीक आहे, वानबोडेबाईनं कमेंटचा विषय घेतला बरं का.
वानबोडेबाईनं कमेंट्स आहे. वानबोडेबाईला इतक्या सुंदर कमेंट आहेत ना, इतक्या सुंदर, मला वाटतं ते स्क्रीनशॉट काढून दाखवाव्या समाजाला. बघा किती छान कमेंट आहेत ह्यांच्या व्हिडिओ खाली. असं झालं ना, शिंबूड आपल्या नाकाला ज्ञान सांगी लोकाला. आधी स्वतःच्या कमेंट वाचा मॅडम. आणि आवर्जून लिहितात, मी काय ओबीसी नाही बरं का, मी मराठाच आहे, तुझ्यामुळं आमचं लय वाटोळं झालं, असे लोक आवर्जून लिहितात. आणि ह्या वानबोडेबाईच्या व्हिडिओ खाली कमेंटमध्ये लोक काय लिहितात माहितीये का? तू खरंच मराठा आहे का, तू कुणाची आहे का? इतक्या सुंदर कमेंट असतात बरं का, असतात. तळतळाट आहे लोकांचा, ह्यानं ना खूप लोकांचं नुकसान केलं असं बोलतात आणि ह्याला भोगावंच लागणार. हो हो, दम काढा जरा. कुणाला कुणाचा किती तळतळाट लागलाय ना हे लवकरच समाजाच्या समोर येईल आणि कुणाला भोगावं लागणार आहे ना हेही लवकरच समोर येईल. लेकरांनी खूप अभ्यास केला हो, पण आणि काय मिळालं त्यांना, वाटुळं झालं. अहो वानबोडे बाई, लेकरांनी अभ्यास केला आणि त्यांना काहीतरी मिळावं, खुर्ची मिळावी. तुम्ही तोंडानंच सांगितलं ना की लेकरं खुर्चीत बसले पाहिजे, लोकांनी सलाम केला पाहिजे असं पाटील म्हणतात. मग ते प्रयत्नच ह्याच्यासाठी करतात, आरक्षण ह्याच्यासाठीच मागतात. पण तुम्ही विरोध करताय हो मॅडम, तुम्ही विरोध करताय. झालं ओ वाटुळं झालं लेकरांचं. केसेस पडल्या ना अंगावर ह्याच्या नादी लागून. जाऊ देत, त्या लेकरांच्या अंगावर केसेस पडल्या, ती पाटलांच्या नादी लागून नाही पडल्या, तर त्या केसेस ह्याच्यासाठी पडल्या, आरक्षणासाठी जेव्हा उपोषण आंदोलन उभे केलते त्या आंदोलनामध्ये घोळ केला, त्यामुळं केसेस पडल्या. आणि घोळ जरांगे पाटलांनी नाही बरं का केलेला, जरांगे पाटलांनी नाही केला, ही तुमच्यासारखे असतात ना त्यांनी जाणून बुजून केला, म्हणून केसेस त्या लेकरांच्या अंगावर पडल्या. पण तुमच्यावर केसेस कशासाठी पडल्या तू आत्तापर्यंतच्या? जरा त्या बी तुमच्यावर पडल्या खंडणी वसूल केली म्हणून. आता त्या खोट्या आहेत का खऱ्या आहेत तुम्हालाच माहिती, पण भरपूर अशा काही केसेस तुमच्यावर पडल्या बरं का. आणि आता पण काही केसेस पडत आहेत तुमच्यावर, त्या कशासाठी पडत आहेत ना? कुणी कुणाला फोन केला, फोन केल्यानंतर कुणाचे संबंध कुणीकडे जुळले आणि ती संबंध जुळले नंतर तुम्ही त्यांचा नाद सोडा, तो व्यक्ती इतके वर्ष मला का फसवत होता, ह्याच्यासाठी केसेस कुणावर पडल्या हे जरा तुम्ही समाजाला, म्हणजे तुमचं असं आहे ना, तुम्ही दुसरीकडे एक बोट दाखवताय पण तुमचे चार बोटं तुमच्याकडे आहेत ना, हे बी जरा समाजाला सांगा की राव तुम्ही. अजिबात नाही, तू त्याच्याच मागं उभा राहतो. होय, आम्ही त्यांच्याच मागं उभे आहेत आणि मी खरं मांडत असते असं त्यांचं म्हणणं आहे. तर जरा थोडंसं बाकीचं बी खरं तुम्ही मांडा की सोशल मीडियावर पुरावेसहित. जातीवाद तर इतका पेटलेला आहे ना, कित्येक वर्ष लागेल जातीवाद मिटायला, कित्येक वर्ष. हो का?
आणि मग ज्या वेळेला जरांगे पाटलांचा जन्म पण झालेला नव्हता तेव्हा जातीवाद होत होता, तो कुणामुळं पेटला होता? बरं, मागच्या झालेल्या गोष्टी सोडा. आत्ता जो हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये वारंवार मुस्लिमांना सगळे सोयरे म्हणून मुस्लिम बांधवांचे इथं दुकानं त्यांचेच आहेत, तिथं दुकानं त्यांचेच आहेत. परत पुण्यातला जुना बाजार आठवतोय का? मागच्या वेळेस एक व्हिडिओ होता, पुण्यातल्या जुन्या बाजारात पितळीचे दुकानं सगळे त्यांचेच आहेत. मुस्लिमांच्या ह्याच्यात पण बसू नका, काय ओला कॅबमध्ये पण मुस्लिमांच्या बसू नका, मुस्लिमांच्या गाडीवरच्या काही वस्तू घेऊ नका. हा जातीवादाचा व्हिडिओ मॅडम तुम्हीच टाकताय हो. हिंदू मुस्लिम हा जातीवाद कोण करतं? आता तुम्ही म्हणचाल हा जातीवाद नाही, हे धर्मवाद आहे. हा जातीवाद नाही हे तुम्ही म्हणचाल हो, पण पेटवतं कोण हो? आणि मी हिंदू धर्माचं रक्षण करते. मला काय वाटतं मॅडम, हिंदू धर्माचं रक्षण फक्त तोंडाच्या वापवा घालून नसतं हो होत. हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी हिंदू धर्माची आधी संस्कृती पाळली पाहिजे. हिंदू धर्मातल्या देवाधर्मावर टीका केली किंवा जर हिंदू धर्मातल्या देवाधर्माची विटंबना झाली तर तिथं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे विरोध करायला. जेणेकरून मध्ये देवीवर घाणेरड्या प्रकारे काम केलं, देवीची विटंबना केली, तेव्हा तुम्ही लाईव्ह येऊन एक शब्द नाही बोलले हो. आणि तुम्ही हिंदू धर्माचं रक्षण रक्षण वगैरे काही नाही हो. हिंदू आणि मराठा सॉरी हिंदू आणि मुस्लिम यांच्यात वाद पेटवताय जाती जातीभेद करून. तुम्ही नका सांगू, जरांगे पाटलांनी कधीही आतापर्यंत कुठल्या जातीला नावं ठेवले नाहीत, कुठल्या जातीवर बोलले नाहीत. आणि आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगते, जरांगे पाटील जातीवाद करतात का? हा का? आणि तुम्ही संविधानाला मानताय ना, मग आपले सोमनाथ दादा संविधानाची विटंबना झाली म्हणून संविधानाचं रक्षण करत असताना त्यांना आतमध्ये टाकलं. आतमध्ये टाकल्यानंतर त्यांचा जीव आतमध्ये गेलेला आहे. मग रिपोर्टमध्ये आलं की त्यांना मारहाण झालेली आहे. मग त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून तुम्ही का नाही बोलले? आपले चंदू चव्हाण दादा, आपले चंदू चव्हाण दादा ही एक मिलिटरी मॅन आहेत. नाही जातीवादाचा विषय नाही, जातीवादाचा विषय तुम्ही काढला म्हणून बोलते. चंदू चव्हाण दादा मिलिटरी मॅन आहेत. सरकारला नोकरी मागण्यासाठी मिलिटरी ते मिलिटरीमध्ये त्यांना सस्पेंड केलेलं गेलं काही कारणास्तव आणि ते रस्त्यावर आले. त्यांची बायको लेकरू लहान लेकरू घेऊन ते रस्त्यावर आंदोलन करत होते ओ एकटेच. आणि त्यासाठी तुम्हाला एक जणानं कमेंट करून सांगितलं होतं की ताई तुम्ही एखादा तरी व्हिडिओ चंदू दादावर बनवा, तुम्ही त्यांना शब्द दिला हो हो म्हणून. पहिली गोष्ट तर तुम्हाला हे सांगायची गरज लागत नव्हती, तुम्ही चांगलं काम करताय ना आणि तुम्ही जातीवाद करत नाहीत. मग सोमनाथ दादाविषयी न्याय मिळावा त्याच्या कुटुंबाला म्हणून तुम्ही का नाही व्हिडिओ बनवला हो?
खरंच जातीवादी किडा तर तुमच्यात आहे हो. जरांगे पाटील स्वतः तिथं हजर राहून त्यांच्या कुटुंबाला भेट दिली, तसं तुम्ही तुमचं काय कार्य पार पाडलं हो? गावी गेले होते तेव्हा एक मीटिंग बघितली, काही नाही हो, सगळे त्या शरद पवार गटाचे लोक होते, उद्धव गटाचे एक दोन होते आणि काँग्रेसचे. हो का? आणि तुमच्या पाठीमागं कुठल्या गटाचे लोक आहेत हो आणि तुम्ही कुठल्या गटाचे आहात ना, कळतं बरं का, जनतेला कळतं. आणि तुमच्या फेसबुक अकाउंटला तशा कमेंट बी आहेत बरं का. परत एकदा कमेंटचा विषय सांगते, त्याला जरांगे पाटलांच्या मागं उभं राहायचंय. नव्याण्णव टक्के लोक शरद पवार गटाचे होते. रा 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 जनतेच्या लक्षात आलंय तुम्हाला कोणी उभं केले. अगदी त्याच प्रकारे जनतेच्या लक्षात आलंय वानबोडेबाई तुम्हाला कुणी उभा केलंय म्हणून तुमच्या आंदोलनाला जनतेचा सपोर्ट भेटला नाही. लक्षात आलं जनतेच्या की तुम्ही कुणासाठी काम करताय. तुम्हाला कोण मीटिंग करायला सांगतं, तुम्हाला कोण बोलायला सांगतं, तुम्हाला कोण आदेश देतं. हो, अगदीच बरोबर आहे. तुम्ही कुणाकडून पैसे घेऊन जरांगे पाटलांच्या विरोधात बोलताय, तुम्हाला कोण लाईव्ह घ्यायला हे करतंय, हे सगळं जनतेच्या लक्षात आलं हो. तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात का बोलताय हे सगळं आलंय जनतेच्या लक्षात. आणि उरलं सुरलं आत्ता पुढं येईलच. काय झालं माहितीये का, मी परत एकदा सांगते, हा जरा नंग्या तो तोच्या त्याच्या पायावर उभा नाहीये, हा कुणाच्या तरी खांद्यावर उभा आहे. बर, जरांगे पाटील कुणाच्या तरी खांद्यावर उभा आहेत, पायावर उभा नाहीत. पण पहिलं तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका आणि मग ज्ञान पाजळा हो. जरांगे पाटील कसे उभे आहेत ते. तुम्ही तुमच्या पायावर उभे आहेत का हो? आमच्याकडं फोनची फोनपेची सॉरी आलेली आहे. तुम्ही कुणाच्या पायावर उभे होते आहेत आणि आत्ता पण आहेत ते बरं का. आणि त्यांनी खांदा काढून घेतला की हा बरोबर तोंडावर आपटणार आहे, हे लक्षात ठेवा. हो, माहिती आहे आम्हाला कोण तोंडावर आपटणार आहे, कुणी खांदा काढून घेतलेस हे आम्हाला सगळं माहिती आहे बरं का. त्यामुळं तुम्ही नका लोड घेऊ हो जरांगे पाटलांचा. कशाला विषय घेताय, कशाला घेताय? तुम्ही स्वतः म्हणताय ना माझी इच्छा नसते बोलायची, पण त्यांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला अन्नच जात नाही. जावा जावा मुंबईला जावा, काहीच हरकत नाही, मुंबईला जावा आणि हागून या मुंबईमध्ये. पण वानबोडेबाई, तुम्ही मुंबईला गेलते तेव्हा हागायलाच गेलते का हो? तुम्ही मुंबईला गेल्यानंतर मुंबईत हागूनच आले का हो? ह्या बी जरा प्रश्नाचं उत्तर द्या समाजाला.